राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाफेड कांदा खरेदीबाबत. मित्रांनो, मुदत संपल्याने बुधवारी म्हणजेच दिनांक तीस जुलै रोजी नाफेडची कांदा खरेदी बंद करण्यात आली. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. नाफेडच्या कांदा खरेदीला मुदतवाढ देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल हजार ते अकराशे रुपये भाव मिळत असून शेतकरी यामुळे हवालदिल झालेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याला स्पर्धात्मक भाव मिळावा आणि आपत्कालीन स्थितीत कांद्याचे दर वाढल्यावर दर नियंत्रणासाठी नाफेडद्वारे शेतकऱ्याकडून कांदा खरेदी केली जाते. यावर्षी N C C F आणि नाफेड यांना प्रत्येकी दीड लाख टन अशी एकूण तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. नाफेडच्या कांदा खरेदीची तीस जुलै ही अंतिम मुदत असल्याने बुधवारी कांदा खरेदी थांबली. नाफेडने कांदा खरेदी करण्यासाठी ऑनलाईन नोंदणीही केली होती. यातील अनेक शेतकऱ्यांची नावे नोंदवूनही कांदा खरेदी न केल्याने नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा कांदा पडून आहे. या खरेदीचा लाभ मिळणार नसल्याने शेतकऱ्यांनी संतप्त भावना व्यक्त करत नाफेडने कांदा खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी ही केली आहे. मित्रांनो, बाजार समितीमार्फत खरेदी केलेल्या जे काही कांदा खरेदी होत आहे त्या कांद्याला सहाशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत भाव सध्या जास्तीत जास्त हा मिळत आहे. मित्रांनो, नाफेडने शेतकऱ्यांच्या नावावर व्यापाऱ्याकडून कांदा खरेदी केल्याचा आरोप होत आहे. व्यापारी नाफेडला देणारा कांदा वर्गीकरण करून चांगल्या प्रतीचा देत असल्याने ते व्यापाऱ्यांचा कांदा खरेदी करून शेतकऱ्यांचे नावे दाखवतात असा आरोप शेतकऱ्याकडून होत आहे. महाराष्ट्रात चव्वेचाळीस ठिकाणी नाफेड आणि एन सी सी एफने खरेदी केंद्रे सुरू केली आहेत. त्यातील अडोतीस केंद्रे एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. मित्रांनो, प्रत्यक्ष तीन लाख टन खरेदीचे उद्दिष्ट ठेवलेल्या नाफेड आणि एन सी सी एफने तीन आठवड्यापूर्वी कांदा खरेदी सुरू केली. सव्वीस जुलैपर्यंत नाफेडने एक्क्याऐंशी हजार मेट्रिक टन व एन सी सी एफने सत्तर हजार मेट्रिक टन कांदा खरेदी केली. एकूण दीड लाख टन मेट्रिक टन खरेदी झाली. अद्याप उद्दिष्टाच्या अर्धी खरेदी बाकी आहे. त्यामुळे नाफेडच्या अधिकाऱ्यांनी केंद्र सरकारकडे खरेदीसाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी केल्याचे समजते. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती त्यांचाही कांदा अद्याप पडून आहे आणि अर्धी खरेदी झालेली आहे, अर्धी बाकी आहे. अशातच नाफेडची कांदा खरेदी बंद झालेली माहिती सध्या समोर येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.